हे आहे उदान इंडिया, जिथे टोमण्यांवर मात करून माणूस उडायला शिकतो. कधी कधी तुमचं यश पाहून दुःखी होणारेच तुमचे मित्र असतात. ही गोष्ट अशाच एका मुलाची आहे, जो वर्षानुवर्ष टोमणे सहन करत राहिला, पण अखेर तो इतिहास घडवून गेला. ती नेहमी म्हणायची, "तू काहीच खास नाहीस," आणि तो तिच्या बाबतीत फक्त हसत राहायचा. पण एक दिवस त्यानं सगळ्यांनाच गप्प करून टाकलं. तुमच्या आयुष्यातही असे लोक आहेत का? तर ही गोष्ट शांतपणे ऐका. शिवम एक साधा स्वप्नाळू मुलगा होता, पण त्याच्या मनात होतं काहीतरी मोठं. तो मेहनती होता, पण त्याच्या जवळचे लोक वाईट वातावरण निर्माण करायचे. त्याचे मित्र नेहमी टोमणे मारत, "तू अजूनही हेच करतोस का? बापरे, तुला इतकं काही येतं काय खरंच? तू कधी काही मोठं करशील असं वाटत नाही रे." एक दिवस त्याने ठरवलं, आपलं स्टार्टअप सुरू करायचं. परंतु सगळे हसले, कोणीच पाठिंबा दिला नाही. पण 6 महिन्यात शिवम जगाला दाखवून गेला. त्याचं ॲप व्हायरल झालं, इन्व्हेस्टमेंट मिळाली आणि तो मिसाल बनला. त्याने ओळखलं टॉक्सिसिटी आणि मुक्ती मिळवली. यशस्वी व्हायचं असल्यास पहिलं पाऊल म्हणजे टॉक्सिक लोकांपासून दूर होणं. जो तुम्हाला झुकवतो तो तुमचा मित्र नाही, तर तुमचा ब्रेक आहे. आता ठरवा, तुमचं स्वप्न मोठं आहे की त्यांची टोमणे महत्वाची? जर तुम्ही या लोकांच्या प्रभावातून बाहेर पडलात तर कमेंट करा, "I choose growth," आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या व्यक्तीसोबत जो अजूनही खोट्या सर्कलमध्ये अडकलेला आहे. आणि लक्षात ठेवा, तुमचं स्वप्न तुमचं आहे, कोणाच्या टोमण्यावर ते थांबू नका. कमेंटमध्ये फक्त एवढं लिहा, "मी आता कोणालाही झुकणार नाही." आणि पुढील व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.